बदलली सर्व माणसे, बदलले सारे गाव. बदलली सर्व माणसे, बदलले सारे गाव. उरले फक्त गावाचे सांगण्यापुरते नाव. उरले फक्त गावाचे सांगण्यापुरते नाव. कधी कधी दाटतात बालपणीच्या आठवणी. कधी कधी दाटतात बालपणीच्या आठवणी. अजूनही मनात घोळतात प्रेमळ माणसे जुनी. अजूनही मनात घोळतात प्रेमळ माणसे जुनी. पण आता गाव वाटते खूप खूप परके. पण आता गाव वाटते खूप खूप परके. राहिले नाही आता ते आपले मागच्यासारखे. राहिले नाही आता ते आपले मागच्यासारखे. पूर्वी इथे असायची माणसा माणसात ओढ. पूर्वी इथे असायची माणसा माणसात ओढ. इथल्या पाहुणचाराला जगात नव्हती तोड. इथल्या पाहुणचाराला जगात नव्हती तोड. आता भरले आहे नसानसात परकेपण. आता भरले आहे नसानसात परकेपण. बोलावे तरी कोणाशी, आपल्याच तोऱ्यात प्रत्येकजण. बोलावे तरी कोणाशी, आपल्याच तोऱ्यात प्रत्येकजण. आपलेच ओढतात इथे आपल्याच माणसांचे पाय. आपलेच ओढतात इथे आपल्याच माणसांचे पाय. मग परक्यांनी ओढले तर त्यांचा दोष काय? मग परक्यांनी ओढले तर त्यांचा दोष काय? तरीसुद्धा वाटते जावे अजूनही आपल्या गावी. तरीसुद्धा वाटते जावे अजूनही आपल्या गावी. जुन्या घरात एखाद्या परत आपुलकी शोधावी. जुन्या घरात एखाद्या परत आपुलकी शोधावी.